पुरणपोळी खूप आवडते पण बनवायला जमत नाही. कधी पुरण पातळ होतं तर कधी पुरण कडेपर्यंत जात नाही, त्यामुळे पुरणपोळी वातड होते. तर आज आपण अगदी सोप्या पद्धतीने पुरणपोळी recipe बघतोय. त्यासाठी परफेक्ट पुरण कसं तयार करायचं, पीठ कसं भिजवायचं, पुरणाचा गोळा कसा करायचा, पुरण बिघडलं तर काय करायचं, पोळी भाजायची कशी, कुठल्या गोष्टी करायच्या म्हणजे पुरणपोळी छान मऊ लुसलुशीत होईल, हे सगळं सविस्तरपणे सांगितलं आहे. त्यामुळे पुरणपोळी अजिबात बिघडणार नाही. त्यासाठी मी इथे दोन वाटी चणा डाळ घेतलेली आहे. वजनाने ही डाळ दोनशे पन्नास ग्रॅम म्हणजे पाव किलो आहे. तर डाळ दोन तीन पाण्यात स्वच्छ धुवून त्यात भरपूर पाणी घालून अर्धा तास भिजायला ठेवते. तोपर्यंत पोळीच्या आवरणासाठी पीठ मळूया. तर मी इथे दोनशे पन्नास ग्रॅम डाळीसाठी दोनशे ग्रॅम मैदा घेतलेला आहे. सगळ्यात पहिले मैदा बारीक चाळणीने चाळून घ्यायचा. शक्य झालं तर एखाद्या सुती कॉटनच्या कापडने चाळून घेतलं तरी चालेल. ह्यात तुम्ही अर्धा मैदा आणि अर्ध गव्हाचं पीठ असंही घेऊ शकता, पण तुम्ही जर पहिल्यांदाच पुरणपोळी बनवत असाल तर शक्यतो मैदाच वापरा, कारण मैद्याची पुरणपोळी लाटायला सोपी जाते. ह्यात घालूया चवीपुरतं पाव चमचा मीठ. पीठ मळताना बघा मी इथे अर्धी वाटी दूध घेतलंय आणि तेवढंच अर्धी वाटी पाणी घेतलंय. असं दूध पाणी मिक्स करून पीठ मळलं की छान होतं. थोडं थोडं दूध पाणी घालून पीठ मळायचं. किती दूध पाणी लागलंय ते मी पुढे सांगतेच. महत्त्वाचं म्हणजे पुरणपोळीसाठी मैदा जुना न वापरता ताजाच वापरायचा. मैदाच काय, डाळसुद्धा खूप जास्त जुनी वापरायची नाही. मैदा मळताना मी हळद अजिबात वापरलेली नाहीये, तरीसुद्धा पुरणपोळीला रंग छान पिवळसर येतो, हे तुम्ही पुढे बघालच. पुरणपोळीसाठी सैलच पीठ मळावं लागतं. तर हे बघा, चपातीच्या पिठापेक्षा बरंच सैल पीठ मळून घेतलंय. तसं तर पुरणपोळीसाठी ह्याच्यापेक्षाही सैल पीठ भिजवतात, पण आज आपण खास नवशिक्यांसाठी पुरणपोळी बघतोय, त्यामुळे इतपत सैल ठेवायचं. ह्याप्रमाणे मैदा जरा आपटून घ्यायचा म्हणजे छान लवचिक होतो. चार पाच मिनिटं तरी ही प्रोसेस करायची. सध्या मैदा भिजवायला मी एक चमचा तेल वापरलंय आणि दूध पाणी दोन्ही मिळून एक वाटी लागले. आता काय करायचं, मऊ लुसलुशीत पुरणपोळीसाठी अगदी महत्त्वाची स्टेप, असं एखादं खोलगट छोटं भांडं घ्यायचं, त्यात एक पळी तेल घालून ह्याप्रमाणे पसरवून घ्यायचं. त्यानंतर भिजवलेला मैदा ह्यात घालून त्यावर मैदा संपूर्णपणे बुडेल एवढं तेल घालायचं. तर आपल्या तेलाच्या किटलीत जी पळी आहे ती भरून तीन पळी तेल लागलंय. एवढं तेल काय पुरणपोळीला लागत नाही, पण पुरणपोळी लाटायला सोपी जावी आणि ती खूप वेळ मऊ लुसलुशीत राहावी ह्यासाठी ही स्टेप करायची. ह्याने काय होतं, मैद्याला अजिबात क्रॅक्स येत नाही आणि मैदा छान सॉफ्ट होतो.
आता हा मैदा तेलात संपूर्णपणे बुडवून अर्धा ते एक तास किंवा आणखीही जास्त वेळ ठेवू शकता. म्हणजे तुम्ही अगदी चोवीस तास जरी हा मैदा तेलात असाच ठेवला तरीसुद्धा फ्रीजशिवाय छान राहतो. आता डाळ बघूया. तर डाळीतील पाणी काढलंय. आज आपण डाळ कुकरमध्ये शिजवतोय. डाळ शिजवताना डाळीच्या तिप्पट पाणी घालायचं, म्हणजे कच्ची डाळ दोन वाटी होती तर त्याच्यासाठी त्याच वाटीने सहा वाटी पाणी घातलंय, किंवा आपल्याला कट किती पाहिजे त्या हिशोबाने पाणी घातलं तरी चालेल. ह्यात घालूया एक चमचा तेल आणि अर्धा चमचा हळद. थोडीशी उकळी येऊ लागली की कुकरचं झाकण लावून शिजवायचं. डाळ मी फक्त अर्धा तासच भिजवलेली. तेल घालायचंच हा, त्याने डाळ छान मऊसूत शिजते. मी ही डाळ शिजवताना कुकरची एकही शिट्टी केली नाही. काय केलं, मीडियम गॅसवर शिट्टी लागली तेव्हा गॅस पूर्णपणे कमी केला आणि त्यानंतर मंद गॅसवरच अठरा ते वीस मिनिटं ही डाळ शिजवून घेतली. त्यामुळे कुकरमधील पाणी बाहेर न येता कुकरचं झाकण किंवा शिट्टी अजिबात खराब झाली नाही. कुकरची वाफ पूर्णपणे गेल्यानंतर झाकण खोलून बघूया. तर हे बघा, डाळ मस्त मऊसूत शिजली आहे, कुठेही डाळीचा कण लागत नाही. अशी व्यवस्थित डाळ शिजली पाहिजे. आता असं खाली भांडं ठेवून त्यावर शिजलेली डाळ काढून घ्यायची, म्हणजे त्यातील जास्तीचं पाणी संपूर्णपणे निघून जाईल. डाळ मी अर्धा तास पाण्यात भिजत ठेवलेली, त्यामुळे मंद गॅसवर शिट्टी न काढता वीस मिनिटात शिजली. पण जर तुम्ही जास्त वेळ भिजत ठेवली तर कमी वेळात शिजेल, किंवा अजिबात भिजवलीच नाही तर शिजायला जास्त वेळ लागू शकतो. डाळ व्यवस्थित शिजवायची पण ओव्हरकुकसुद्धा करायची नाही. महत्त्वाचं म्हणजे ह्यातील जास्तीचं पाणी सगळं निघून गेलं पाहिजे. जेव्हा आपण पातेल्यात डाळ शिजवतो त्याची गोष्ट वेगळी असते, पण आपण कुकरमध्ये डाळ शिजत असू तेव्हा लक्षात ठेवायचं की आपण किती वेळ डाळ भिजत ठेवलेली त्याप्रमाणे मग शिजायला कमी अधिक वेळ लागू शकतो. जास्त नाही, फक्त एक दीड मिनिटं निथळली की काय करायचं बघा. कटाच्या आमटीसाठी हा कट बाजूला ठेवून देते. त्यानंतर भांड्यावर ही डाळ ठेवून गरम असतानाच अशी वाटून घ्यायची. एखादा छोटा किंवा मोठा ग्लास घेऊ शकता. आपण घेतलेली डाळ पाव किलो म्हणजे कमीच आहे, त्यामुळे एकच मिनिटात हे पुरण वाटून होतं. तुम्ही पारंपरिक पद्धतीने डाळीसोबत गूळ शिजवून नंतर वाटलं तरी चालेल, पण कमी वेळेत जर पुरण वाटायचं असेल तर ही ट्रिक नक्की वापरा, कारण कमी प्रमाणात डाळ आहे त्यामुळे लगेच वाटून होते. गूळ घातल्यानंतर प्रमाण थोडं जास्त होतं. डाळ व्यवस्थित शिजली असेल की खरोखरच हे पुरण अगदी एक मिनिटात वाटून होतं. फक्त थंड होऊ द्यायची नाही, गरम गरम असतानाच वाटायची. तुम्ही बघू शकता मस्त पुरण झालंय.
डाळीचे कण अजिबात राहिलेले नाहीयेत. अजून हे पुरण भरपूर गरम आहे. थंड होऊ न देता लगेचच गरम असतानाच पुरणाला चटका देऊया. त्यासाठी पॅनमध्ये दीड चमचा साजूक तूप घातलंय. ह्यात घालूया एकशे पन्नास ग्राम साधा गूळ. गूळ घेताना चिकट न घेता जरा असा नरम असतो तो गूळ वापरायचा आणि बारीक चिरून घ्यायचा. नव्वद ते शंभर ग्राम साखर घातली आहे. साखर कशासाठी, तर साखरेमुळे पुरणाला चिकटपणा छान येतो. तुम्ही संपूर्णपणे गूळ घेऊ शकता, पण ज्यांना पुरणपोळी अजिबात जमत नाही, पहिल्यांदाच करत असाल तर साखर जरूर वापरा. तसं तर पुरणपोळीसाठी जेवढी डाळ असेल तेवढाच गूळ किंवा साखर घेतली जाते, पण पहिल्यांदाच करत असाल तर डाळीपेक्षा दहा ते वीस ग्रॅम साखर किंवा गूळ कमी घालायचा. मंद गॅसवर फक्त मिनिटभर परतला की यात घालूया हे वाटलेलं पुरण. पुरण गरम असतानाच परतलं गेलं की साखर गूळ लवकर मिक्स होतो, त्यामुळे डाळीचं पुरण शक्यतो गार होऊ द्यायचं नाही. गॅस थोडासा मीडियम करून हे मिक्स करून घेते. अडीच ते तीन मिनिटात बघू शकता हे असं पातळ झालंय. आता गॅस एकदम कमी करून सारखं मिक्स करत राहायचं. डाळ कच्ची किंवा ओव्हरकुक न करता परफेक्ट मऊसूत शिजवायची. मी सांगितल्याप्रमाणे केलं तर पुरण पातळ होतच नाही, पण चुकून जर पुरण पातळ झालं तर त्यात दोन चमचे बेसन किंवा दोन चमचे तांदळाचं पीठ घालून थोडंसं परतून घ्यायचं. तांदळाचं पीठ भाजायची गरज नाही, पण जर बेसन घेतलं तर थोडंसं भाजून घ्या. सात ते आठ मिनिटांनंतर बघा गूळ साखर व्यवस्थित शिजलं की असा छान गोळा होतो. पुरण परफेक्ट झालंय हे कसं ओळखायचं, तर हे बघा पूर्णपणे शिजल्यानंतर पॅनपासून असं सुटू लागतं किंवा मग सगळं पुरण असं एकत्र करून घ्यायचं. मधोमध चमचा रोवायचा, न पडता चमचा व्यवस्थित उभा राहिला म्हणजे आपलं पुरण परफेक्ट जमलंय. आता गॅस बंद करून हे संपूर्णपणे थंड करून घेऊयात. थंड झाल्यावर हे आणखी घट्ट होईल. बरेच जण पुरण घट्ट होण्यासाठी खूप जास्त वेळ परततात, पण त्याने काय होतं, पुरण प्रमाणापेक्षा जास्त वेळ परतलं तर ते कोरडं होतं, त्यामुळे अंदाज घेऊन योग्य वेळेत गॅस बंद करावा. पुरण थोडंसं कोमट झाल्यानंतर ह्यात घालूया वेलची पावडर. पुरणपोळी पचायला जड असते, त्यामुळे जायफळ पावडर अवश्य घालायची. जायफळ असं एकदम बारीक खोलाच्या किसणीने किसून घ्यायचं. त्याचबरोबर ह्यात घालूया पाव चमचा सुंठ पावडर. सुंठ पावडर घातल्याने पुरणपोळी बाधत नाही, त्याचबरोबर जास्त दिवस टिकते. आणि चिमूटभर मीठ पण घातलंय. वेलची, जायफळ आणि सुंठ पावडर नेहमी पुरण झाल्यानंतरच घालायचं, म्हणजे जेव्हा आपण पुरण चाळणीतून वाटून घेतो तेव्हा चाळणीच्या खोलात अजिबात अडकत नाही, डाळ भरभर वाटली जाते. वेलची पावडर आधीच घातली तर मग त्याचे कण चाळणीत अडकतात. व्यवस्थित मिक्स झालंय, पण हलकसं कोमटच आहे. पूर्णपणे थंड व्हायला अजून पाच दहा मिनिटं लागतील, तोपर्यंत मैदा बघूयात.
तर हे बघा, एक दीड तासानंतर मैदा मस्त मुरलाय. तेल बघू शकता, जेवढं घातलं होतं तेवढंच आहे. ह्या तेलातून मैदा काढून घेते. आता तेल असं पूर्णपणे काढून घेतलं तरी चालेल. पुन्हा चार पाच मिनिटं छान मळून घ्यायचं. आता तेल पाणी काही घ्यायची गरज नाही, मस्त एकदम मऊसूत पीठ झालंय. तेल पुन्हा एकदा बघा, जसंच्या तसं आहे. हे तेल आपण कुठल्याही भाजीत वापरू शकतो. आपण घेतलेलं प्रमाण कमी आहे, पण तुम्ही जास्त प्रमाणात पुरणपोळी बनवत असाल तर अर्धा मैदा तेलातच ठेवायचा. मैदा चार पाच मिनिटं चांगलं मळून घेतल्यानंतर पुरणाकडे वळूयात. पुरण पण आता संपूर्णपणे थंड झालंय. थंड झाल्यानंतर एकदा चेक करायचं की मैद्याचा गोळा आणि पुरणाचा गोळा एकदम सेम लागला पाहिजे. एक घट्ट आणि दुसरं जास्तच मऊ असेल तर पुरणपोळी नीट लाटली जात नाही. त्यामुळे पुरणपोळी लाटायला घ्यायच्या आधी एकदा चेक करून पाहायचंच. पुरण बघू शकता, खूप पातळही नाही आणि कोरडं पण नाही, मस्त मऊ झालंय. सुरुवातीला पुरणाचे गोळे करून घ्यायचे. आठ दहा गोळे तरी एकदम करून ठेवले की हात सारखे सारखे माखत नाही. हे बघा, बेसनाचे लाडूच दिसतात. डाळ शिजताना हळद घातल्याने रंग खूप सुरेख आलाय. जसे पुरणाचे गोळे केले तसेच मैद्याचे पण गोळे करून घेऊयात. तर थोडंसं हाताला तेल लावायचं. पुरणपोळी बनवताना पुरणाचा गोळा मैद्याच्या किंवा कणकेच्या गोळ्यापेक्षा मोठाच असतो, पण जे पहिल्यांदाच पुरणपोळी करत असतील त्यांनी पुरणाचा आणि मैद्याचा गोळा समप्रमाणात घेतला तरी चालेल. एक दोन पोळ्या लाटल्या की व्यवस्थित हात बसेल, मग त्यानंतर मैद्याचा गोळा कमी कमी करत जायचा. मैद्याचे गोळे पण करून ठेवले की पोळ्या भरभर लाटता येतात. आता तेलकट हाताने मैद्याचा छोटा गोळा घेते. बोटांनी थोडंसं असं करून घ्यायचं आणि त्यात मोठा असा पुरणाचा गोळा भरायचा. त्यानंतर हाताला थोडंसं कोरडं पीठ लावायचं आणि हा मैद्याचा गोळा पण पिठात असा थोडासा उडवून घ्यायचा. वरच्या बोटांना पण थोडंसं कोरडं पीठ लावलं की पुरण हाताला चिकटत नाही. त्यानंतर ह्या पद्धतीने पुरणाचा गोळा मैद्यात भरायचा. खालच्या हाताने मैदा अलगदपणे वर सरकवत न्यायचा आणि वरच्या हाताने पुरणाचा गोळा फक्त धरून ठेवायचा. असं सरकवत नेलं की गोळा छान होतो, हात पण माखत नाही. त्यानंतर शेवटी वर आल्यावर व्यवस्थित पॅक करायचं. हे असं करून बंद केलं की पुरण अजिबात बाहेर येत नाही. एकदम जास्त मैदा असेल तर काढून टाकायचा आणि थोडासाच असेल तर तिथेच दाबायचा. दोन्ही हाताने अलगदपणे थोडंसं दाबून घेते. आता ही जी जॉईंट केलेली बाजू आहे ती कोरड्या पिठावर ठेवताना खालच्या बाजूने ठेवायची आणि पोळपाटवर पुरणपोळी लाटताना जसा कोरड्या पिठावर गोळा ठेवलाय तसाच उचलायचा. पुरणपोळीचे हे गोळे व्यवस्थित झाले तरच पुरणपोळी नीट लाटता येते. जर पुरणाचा गोळा व्यवस्थित आला नाही तर पोळी नीट लाटली जात नाही. कुठे कमी कुठे जास्त पुरण होतं, त्यामुळे गोळे बनवताना विशेष काळजी घ्यायची. पुरण व्यवस्थित मऊ असेल, मैदा छान मळलेला आणि मुरलेला असेल तर हे गोळे अगदी सहज होतात.
म्हणजे तुम्ही मैदा मळला आणि लगेचच गोळे तयार करायला घेतले किंवा पुरण गरम असतानाच गोळे बनवले तर अजिबात व्यवस्थित होत नाही. त्यामुळे मैदा भिजवल्यानंतर आणि पुरण झाल्यानंतर दोघांनाही सेट व्हायला वेळ द्यायचा. आता पुरणपोळी लाटायला घेऊयात. तर पोळपाटाला असं कॉटनचं कापड घट्ट बांधून घेतलं की पोळी लाटायला सोपी पडते. त्यानंतर ह्यावर असा मैदा पसरवून घ्यायचा. गोळ्याची पॅक केलेली बाजू खालच्या बाजूने ठेवून हाताने पुरण ह्याप्रमाणे थोडंसं सरकवून घेतलं की पुरण कडेपर्यंत जातं. एकदम हलक्या हाताने करायचं, कारण आपली पुरणपोळी खूप नाजूक आहे. लाटण्याला पण थोडंसं कोरडं पीठ लावायचं. पहिलीच पोळी आहे. पुरणपोळी लाटायला मैदा किंवा तांदळाचं पीठ दोघांपैकी काहीही घेऊ शकता. मी मैदाच घेतलाय. पुरणपोळी लाटताना नेहमी हलक्या हाताने आधी कडा लाटून घ्यायच्या, मध्ये आपोआप लाटली जाते. पुरणपोळीला हात न लावता असं पोळपाट फिरवत फिरवत लाटायचं. आपल्या आवडीप्रमाणे जाड पातळ पुरणपोळी लाटायची. तुम्ही बघू शकता पुरण अगदी कडेपर्यंत गेलंय, सगळीकडे एकसारखं पसरलंय, कुठे कमी कुठे जास्त असं नाही दिसत. आता मध्यम गरम तव्यावर पोळी अलगदपणे घालून घ्यायची. तव्यावर आधी थोडंसं तूप लावून घेतलेलं. पुरणपोळी तव्यावर घालताना खालची बाजू वर करायची. कोरडं पीठ असेल तर मऊ कापडाने झटकून घ्यायचं. पुरणपोळी कधीही मंद आचेवर भाजू नये, मीडियम टू हाय फ्लेमवरच भाजायची. वरून आवडीप्रमाणे तेल तूप लावायचं. खालच्या बाजूने व्यवस्थित शेकल्यानंतरच पलटी करायची. बरेच जण पुरणपोळी भाजताना त्यावर साजूक तूप घालतात, तर काही जण पुरणपोळी भाजून तव्यातून काढल्यानंतर मग वरून गरम तूप घालतात. तर ते प्रत्येकाने आपापल्या आवडीनुसार करावं. भरपूर पुरण भरून देखील आपली पुरणपोळी टम्म फुगली आहे. पुरणपोळी भाजताना आपल्या आवडीप्रमाणे साजूक तूप, तेल काहीही वापरू शकता. पुरणपोळी बनवताना महत्त्वाच्या गोष्टी म्हणजे डाळ थोडा वेळ तरी पाण्यात भिजवायची, म्हणजे ती मस्त मऊ शिजते. डाळ पूर्णपणे व्यवस्थित शिजवायची. शिजल्यानंतर त्यातील पाणी संपू-, संपूर्णपणे काढून गरम असतानाच बारीक करायची. पुरण संपूर्णपणे थंड झाल्यानंतरच पोळी लाटायला घ्यायची. कधी कधी पुरण जास्त परतलं गेलं की ते कोरडं होतं, मग पुरण कडेपर्यंत नीट पसरलं जात नाही. अशा वेळेस हलकासा पाण्याचा हात घेऊन पुरणाचा गोळा मऊ करून घ्यायचा. मी सांगितल्याप्रमाणे अशीच्या अशी ही पुरणपोळी नक्की करून बघा, खूप छान जमेल. आवडल्यास लाईक आणि शेअर करायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल thank you.